जिजाऊ शैक्षणिक आणि सामाजिक संस्था पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या पाच जिल्ह्यात गेल्या काही वर्षांपासून समाजकार्य करत आहे. जिजाऊच्या कौशल्य विकास केंद्रामुळे अनेक तरुण तरुणींसह महिला वर्गाला मोठा फायदा होतोय. या ठिकाणी प्रशिक्षण घेतल्यानं रोजगाराच्या संधी उपलब्ध आहेत. विशेष म्हणजे जिजाऊ संस्थेतर्फे उपलब्ध करून दिलं जाणारं कौशल्य विकासाचे कोर्सेस मोफत आहेत. या संदर्भात जिजाऊ संस्थेचे संस्थापक निलेश सांबरेंशी संवाद साधलाय आमच्या प्रतिनिधींनी, पाहूयात.
महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर उच्च शिक्षित विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत, मात्र त्यांना गरज आहे ती रोजगार देण्याची, हाताला काम मिळवण्याची. मात्र हे काम विद्यार्थ्यांना प्रत्यक्षात जो व्यक्ती देतोय त्याचं काम देखील किती महत्त्वाचं आहे हे आपण आज जाणून घेणार आहोत. आत्ता माझ्यासोबत आहेत निलेश सांबरे सर. सर, अनेक विद्यार्थी विद्यार्थिनी महिला हे असे असतात की त्यांचं शिक्षण झालंय किंवा स्किल डेव्हलपमेंटच्या अनुषंगाने त्यांना अनेक गोष्टी मिळाल्यात, मात्र पुढे त्याचं काय हा विचार करून तुम्ही अनेकांच्या हाताला काम दिलेलं आहे, हे सगळं तुम्ही कसं साधलं?
आपण जिजाऊ कौशल्य विकास केंद्र म्हणून वाड्याला सुरू केलेलं आहे, का जिथे अगदी electrician, welder, nursing classes, computer classes, विविध प्रकारच्या क्लासेस देऊन दहावी बारावी झालेले जे विद्यार्थी आहेत, ड्रा ड्रायव्हिंग शिकवणे, ट्रक शिकवणे, जे सी बी शिकवणे, पोकलन शिकवणे, ऑपरेटर करणे. का आज आपण पाहतोय का ज्या गोष्टीचा तुटवडा का मार्केटमध्ये मागणी आहे त्या सर्व व्यवसाय शिकवण्याचं काम आपल्या जिजाऊमार्फत केलं जाते. कारण जेणेकरून सन्मार्गाने दोन पैसे कसे आपल्या हातामध्ये येईल. आज इलेक्ट्रिशियन केलं तर आज जर्मनीमध्ये खूप मोठी मागणी आहे इलेक्ट्रिशियनला, पंचवीस पंचवीस लाख रुपयाचं पॅकेज आहे, त्यांना तिकडे पाठवण्याचं काम आपण जिजाऊमार्फत करणार आहोत. जेणेकरून प्रत्येक माणूस हा स्वाभिमानाने जगला पाहिजे, दोन पैसे सन्मार्गाने आले पाहिजेत हाती, त्या दृष्टीने जिजाऊचं कौशल्य विकासचं काम मोठ्या प्रमाणात सुरू आहे.
अगदीच महिलांसाठी स्वतः रिक्षाचं प्रशिक्षण देणं किंवा ज्या महिलांना इलेक्ट्रॉनिकमध्ये काही करायचं आहे त्यांना देखील त्या त्या त्यांच्या आवडीनुसार तुम्ही प्रशिक्षण देतायत, एका अर्थाने त्यांच्या कलागुणांना वाव मिळतोय. ही रोजगार निर्मिती नेमकी तुम्हाला कशी सुचली?
नक्कीच त्यांना नुसती ट्रेनिंगच नाही, त्यांना रोजगार निर्मितीसाठी कुठल्या कंपनीमध्ये नोकरी लाग लावण्यासाठी, त्यांना व्यवसायासाठी काय अडीअडचण असेल तर तेही काम आपण जिजाऊमार्फत करतो. का एखाद्या ताईला रिक्षा घ्यायची तर ते रिक्षासाठी पंचवीस पन्नास हजार रुपयाची मदत लागली आपण करून देतो. बँकेतनं कर्ज घ्यायचं झालं तर त्या कर्जाला जामीनही आपण पर्यंत राहतो. कारण व्यवसायातही आपली माणसं आली पाहिजेत, आपली ताई आली पाहिजे, दादा आला पाहिजे, विद्यार्थी आला पाहिजे, त्या दृष्टीने आपली संस्था काम करते. आता त्यांच्या मुलांचं शिक्षण, त्यांचं सगळं जिजाऊ परिवाराप्रमाणे त्यांना वाग वागणूक दिली जाते आणि मोठमोठ्या व्यवसायामध्ये आपले विद्यार्थी कसे जातील अशा प्रकारे जिजाऊ कौशल्य विकास मार्फत काम करत आहे.
कोणतंही प्रशिक्षण घ्यायचं म्हटलं तर त्यासाठी आर्थिक पाठबळ देखील हवं असतं आणि खास करून ग्रामीण भागामध्ये शिक्षणाची इच्छा खूप असते, मात्र हातात पैसा नसतो. जेव्हा अशी लोकं आपल्याकडे येतात तेव्हा तुम्ही त्यांना कसं सहाय्य करता?
एकही रुपया न घेता जिजाऊचा कुठल्याच उपक्रमाला पैसे घेतले जात नाही. आपण बघितलं असेल सी बी एस सीचं शिक्षण, फ्री कोचिंग क्लासेस राहू दे, व हॉस्पिटल म्हणा, जिजाऊ क्लिनिक म्हणा, लायब्ररी म्हणा, पोलीस अकॅडमी म्हणा, किंवा कौशल्य विकास म्हणा, कुठल्याही प्रशिक्षणासाठी कुठेही पैसे घेतले जात नाही. आपल्या व्यवसायातून, कन्स्ट्रक्शनच्या व्यवसायातून आलेला दोन पैसे हे त्या विद्यार्थ्यांसाठी वापरले जातात आणि त्याचा उपयोगही चांगला व्हायला लागला आहे. विद्यार्थ्यांचा रिझल्टही खूप चांगला मोठ्या प्रमाणात आहेत. आज हजारो विद्यार्थी कौशल्य विकास मार्फत आपल्याकडून नोकरी धंद्याला लागलेले आहेत.
तर केवळ रोजगाराची निर्मिती न करता तो रोजगार त्या लोकांपर्यंत नेमका कसा पोहोचेल आणि गरजू व्यक्ती प्रशिक्षण घेऊन स्वतःच्या पायावर कसा उभा राहील, हाच मानस आहे निलेश सांबरे यांचा आणि त्यांच्या याच प्रयत्नातून हजारो लोकांना काम मिळालं आहे आणि ते स्वतःच्या पायावर देखील उभे राहिले आहेत.